तुला जपणार आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की मीरा तिच्या बहिणीला शोधत असते. तिचे बाबांना वेड लागलेलं असतं आणि ते स्मशानभूमीमध्ये राहत असतात. ती एक गूढच व्यक्ती आपल्याला मालिकेमध्ये पाहायला मिळत आहे. मीराच्या बाबांनी कर्ज घेतलेलं आहे आणि ते फेडण्यासाठी मीराला शहरामध्ये नोकरी करायची आहे. काय तिला नोकरी करण्यासाठी परवानगी मिळेल का? त्यानंतर इकडे आपल्याला बघायला मिळतं की अंबिकाचा आज वर्षश्राद्ध आहे आणि आपल्याला वरवर जरी ही मंजिरी चांगली वाटत असली तरी ती खूप दुष्ट आहे. मंजिरी, माया आणि सर्वांचा एकच डाव आहे आणि जो की आजचं अंबिकाचं श्राद्ध श्राद्धामध्ये काहीही कमतरता व्हायला नको आहे आणि ते व्यवस्थित विधिवत पूर्ण व्हायला पाहिजे. त्यामागं मंजिरीचा खूप भयानक हेतू असतो आणि त्याचबरोबर वेदाचा सुद्धा या दोघींना बळी घ्यायचा आहे. चिमुरड्या मुलीने काय केलेलं आहे ते आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये कळणार आहे. पण अंबिकाचा आत्मा आपल्या मुलीला वाचवण्यासाठी येतोय आणि वेदाचा जीव वाचलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता मीरा नोकरी करण्यासाठी शहरात येणार आणि तिची आणि अथर्वच्या आणि वेदाच्या या कुटुंबाची ओळख होणार आहे. मीराचे बाबा म्हणतात की तू अगोदर आई होणार आहेस आणि मग पत्नी होणार आहेस. याचाच खूप गूढ आणि गहन असा अर्थ आहे. काय अंबिकाच ही मीराची बहीण होती का आणि अंबिकाला जाळून कोणी मारलं? या अशा गूढ आणि रहस्यमय प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहेत. पाहत राहा तुला जपणार आहे.